आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड लाट मध्ये, म्हणजे तुम्ही या दहा वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही दहा वाजता गेलो, साडेतीन वाजता आले. तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. पानटपरीवाले हे पोलीस गणपती के आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आपली, अरे पुढं गाडी माग मग मध्ये मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा. आपले शिंदे साहेब बघा ना, त्यांना जर आम्ही रात मुख्यमंत्री असायचं भेटायला सांगायचो की साहेब आम्हाला भेटायचं आहे, एक वाजता या रात्री. हे कोणतं भेट नाही हो, एक वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड लाट मध्ये, म्हणजे तुम्ही या दहा वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही दहा वाजता गेलो, साडेतीन वाजता आले. तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. साडेतीन वाजता आले, उठा, जेवले का? म्हणतो नाही, तुम्ही आले नाही, आम्ही जेवलो नाही. चार वाजता पोहे खाऊ घातले. किती वाजता? आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा चरण करत नाही त्यावेळेस. त्यावेळेस या गुरांनी खाल्लं आम्ही. जे चार वाजता आम्हाला पोहे खाल्ले. मग आम्ही आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असते. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. दोन तास पुन्हा झोपू दिलं नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेच बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तीच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का दोन मोबाईल होऊन जातात याच्या हातात.